आकाशवाणी मुंबई, सुनील कांबळे
आणि श्रद्धा मुखेडकर.
प्रादेशिक बातम्या देत आहोत. ठळक बातम्या. राज्यातले तीस जिल्हे आणि पंचवीस महानगरपालिका क्षेत्रांमध्ये उद्या कोरोना लसीकरणासाठी ड्राय रन मोहीम राबवली जाणार. स्वयं पुनर्विकास योजनेत सहकारी गृहनिर्माण संस्थांना वित्तपुरवठा करण्यासाठी राज्य सहकारी आणि जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँकांना परवानगी देण्याची विधानसभेतले विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांची मागणी. औरंगाबादच्या नामांतराच्या मुद्द्यावर चर्चेतून मार्ग काढण्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं सूतोवाच. मुंबई शेअर बाजारात आज सलग दुसऱ्या सत्रात घसरण आणि राज्याच्या काही भागात जोरदार पावसाची हजेरी.
केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार उद्या राज्यातले तीस जिल्हे आणि पंचवीस महानगरपालिका क्षेत्रांमध्ये कोरोना लसीकरणासाठी ड्रायरन मोहीम राबवली जाणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये तीन आरोग्य संस्था आणि प्रत्येक महानगरपालिकेमध्ये एका आरोग्य संस्थेत ड्रायरन घेतला जाईल, अशी माहिती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिली. याआधी दोन जानेवारीला पुणे, नंदुरबार, जालना, नागपूर या जिल्ह्यांमध्ये तसंच नागपूर आणि पिंपरी चिंचवड या महानगरपालिका क्षेत्रात ही मोहीम राबवली होती. क्षेत्रीय स्तरावर कोविन ॲप किती सोयीस्कर व उपयोगी आहे हे तपासणं, कोरोना लसीकरणाबाबतचे नियोजन, अंमलबजावणी तसंच अहवाल तयार करणं या सर्व बाबींची पडताळणी, प्रत्यक्ष लसीकरण सुरू करण्यापूर्वी लसीकरणाबाबतची आव्हानं आणि त्यानुसार मार्गदर्शक सूचना तयार करणं, लसीकरण मोहिमेतले सर्व स्तरावरचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा आत्मविश्वास वाढवणं यासाठी ड्रायरन घेतला जात आहे. या मोहिमेची पूर्वतयारी आज करण्यात आली असून प्रशासन सज्ज आहे. या संदर्भात काल व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून प्रशिक्षणही देण्यात आलं आहे. या ड्राय रनमध्ये लसीकरण स्थळावर चाचणी विद्यार्थ्या लाभार्थ्यांचं निरीक्षण करून एका केंद्रावर पंचवीस लाभार्थ्यांचं लसीकरण केलं जाईल. लाभार्थ्यांना त्यांच्या कोविन ॲपवरच्या नोंदणीनुसार कक्षात सोडलं जाईल. त्यानंतर लाभार्थ्यांच्या माहितीची पडताळणी केल्यानंतर लसीकरणाची माहिती नोंद कोविन ॲपमध्ये केली जाईल, असं त्यांनी सांगितलं.
स्वयं पुनर्विकास योजनेत सहकारी गृहनिर्माण संस्थांना वित्तपुरवठा करता यावा यासाठी राज्य सहकारी बँक, जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँक यांना परवानगी द्यावी अशी मागणी विधानसभेतले विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी आज रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांना भेटून केली. यावेळी विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकरही त्यांच्यासोबत होते.
मोडकळीला आलेल्या इमारतींचं पुनर्विकास करताना अनेक अडचणी आहेत. एकट्या मुंबईत असे पाच हजार आठशे पुनर्विकास प्रस्ताव आहेत. अशा प्रकल्पांच्या स्वयंपुनर्विकासातून अनेकांना घरं तर मिळतीलच, शिवाय त्यातून सरकारलाही मोठा महसूल मिळेल. मात्र अशा प्रकल्पांना वित्तपुरवठा करण्याबाबत प्रतिकूल अभिप्राय असलेलं रिझर्व्ह बँक आणि नाबार्डचं परिपत्रक घेऊन मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेचं एक शिष्टमंडळ मला भेटलं. या परिपत्रकात असे प्रकल्प हे व्यावसायिक मानले गेले आहेत, असं फडणवीस यांनी सांगितलं. रिझर्व्ह बँकेनं खाजगी वित्तपुरवठा करणाऱ्या कंपन्यांना परवानगी दिलेली असताना जिल्हा बँकांना अशी परवानगी देण्यात कुठलीच हरकत नाही. उलट त्यामुळे सर्वांसाठी घरांचं स्वप्न निश्चितपणे पूर्णत्वाला जाईल, असंही त्यांनी म्हटलं आहे.
औरंगाबादच्या नामांतराच्या मुद्द्यावर एकत्र बसून चर्चा करू आणि मार्ग काढू असा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला आहे. ते मुंबईत बातमीदारांशी बोलत होते. मागणी करण्याचा अधिकार सर्वांना आहे, त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. हे आघाडीचं सरकार आहे, ते किमान समान कार्यक्रमाच्या आधारे पुढे जात असून गेल्या एक वर्षापासून यावर काम सुरू आहे. महाविकास आघाडी टिकावी आणि विकासाला महत्त्व द्यावं हे आमचे पक्षाध्यक्ष शरद पवार यांची भूमिका असून आम्ही देखील याच भूमिकेचं समर्थन करून पुढे जात आहोत, असं अजित पवार म्हणाले. मराठा आरक्षणाबाबत आज मुख्यमंत्री शिष्टमंडळाशी चर्चा करणार आहेत. आज दुपारी साडेतीन वाजता सह्याद्री अतिथीगृहात ही बैठक झाली असून आरक्षणाबाबतच्या मुद्द्यावर चर्चा होत होती, असं सूत्रांनी सांगितलं.
राज्यात पोलीस भरतीसाठी एसईबीसीच्या ज्या उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले आहेत त्यांना मोठा दिलासा दिला जात असून गृह विभागानं चार जानेवारी दोन हजार एकवीसला जारी केलेला शासन निर्णय रद्द करत असल्याची माहिती गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिली आहे. पोलीस शिपाई भरती दोन हजार एकोणीस करता ज्या एसईबीसी उमेदवारांनी अर्ज केले होते त्यांना तेवीस डिसेंबर दोन हजार वीसच्या शासन निर्णयाचा लाभ देण्याच्या दृष्टिकोनातून सुधारित शासन निर्णय गृह विभाग लवकरच जारी करेल, असंही देशमुख यांनी सांगितलं. यशवंतराव चव्हाण मुंबई पुणे द्रुतगती मार्ग आणि राजीव गांधी सागरी सेतू म्हणजे वांद्रे वळगी मार्गांच्या पथकर नाक्यांवर फास्टॅग धारक वाहनांना पाच टक्के कॅशबॅक द्यायचा निर्णय महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं घेतला आहे. वाहनधारकांनी फास्टॅग प्रणालीचा अधिकाधिक वापर करावा यासाठी महामंडळाच्या अखत्यारीतल्या या मार्गांवर येत्या अकरा तारखेपासून ही सवलत दिली जाणार आहे. महामंडळाचे सहव्यवस्थापकीय संचालक विजय वाघमारे यांनी ही माहिती दिली. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं राज्यभरातल्या पथकर नाक्यांवर फास्टॅग प्रणालीसाठी आवश्यक पायाभूत सुविधा विकसित करण्याकरता महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाची नोडल एजन्सी म्हणून नियुक्ती केली आहे. त्याअंतर्गत यशवंतराव चव्हाण मुंबई पुणे द्रुतगती मार्ग, सातारा कागल राष्ट्रीय महामार्ग, राजीव गांधी सागरी सेतू तसंच मुंबई एंट्री पॉईंट अंतर्गत वाशी मुलुंड लालबहादूर शास्त्री मार्ग ऐरोली पथनाक्यावर फास्टॅग प्रणाली कार्यान्वित झाली आहे. फास्टॅग प्रणालीची शंभर टक्के अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीनं महामंडळाची तयारी अंतिम टप्प्यात आहे, असं त्यांनी सांगितलं.
उपाध्यक्ष माईक पेन्स यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या विशेष संयुक्त अधिवेशनात अमेरिकी काँग्रेसनं डेमोक्रॅटिक पक्षाच्या जो बायडन यांना अध्यक्ष म्हणून घोषित केलं आहे. त्यानंतर ट्रम्प समर्थकांनी वॉशिंग्टन शहरात जाळपोळ केली. या हिंसेत चार लोकांचा मृत्यू झाला. ही हिंसा म्हणजे अमेरिकेच्या राजधानीतला काळा दिवस असल्याचं फेन्स यांनी म्हटलं आहे. एरिझोना आणि पेनसिल्व्हेनिया या राज्यातले निकाल पुन्हा तपासावे या रिपब्लिकन सदस्यांची मागणी देखील काँग्रेसनं फेटाळली आहे. जॉर्जियामधल्या सिनेटच्या दोन्ही जागा डेमोक्रॅटिक पक्षाच्या सदस्यांनी जिंकल्यामुळे डेमोक्रॅटिक पक्षाचं पारडं जड झालं होतं. तेव्हापासूनच या हिंसेला सुरुवात झाली होती. जो बायडन यांचा शपथविधी वीस जानेवारीला होणार आहे. या हिंसेमुळे राजधानी वॉशिंग्टनमध्ये पंधरा दिवसांसाठी आणीबाणी घोषित करण्यात आली आहे.
कृषी विधेयकातले कायदे शेतकऱ्यांच्या हिताचेच आहेत, तसा संदेश कोकणासह देशभर जाऊ द्या, असं आवाहन भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवली विधानसभा मतदारसंघात भाजपा आमदार नितेश राणे यांच्या संकल्पनेतून कृषी विधेयकाच्या समर्थनार्थ काढलेल्या ट्रॅक्टर रॅलीनंतर झालेल्या सभेत पाटील बोलत होते. या रॅलीला शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला. कणकवली मुर्डेश्वर मैदानावरून निघालेली ही रॅली प्रांताधिकारी कार्यालयावर धडकली. या रॅलीत चंद्रकांत पाटील, खासदार नारायण राणे, अनिल बोंडे, आमदार नितेश राणे, रवींद्र चव्हाण, जिल्हाध्यक्ष राजन तेली यांच्यासह हजारो पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणीच्या मराठी बातम्या W W W dot news on A I R dot com slash Marathi या संकेतस्थळावर वाचता येतील.
कोविड नाइन्टीन से बचाव और सुरक्षित रहने के तीन उपाय। मास्क लगाएं, दो गज दूरी है जरूरी, सुरक्षित दूरी रखें, हाथ और मुंह साफ रखें।
मुंबई शेअर बाजारात आज सलग दुसऱ्या सत्रात घसरण झाली. जागतिक बाजारातले कल सकारात्मक असूनही शेवटच्या सत्रात गुंतवणूकदारांनी समभाग विक्रीचा सपाटा लावला. त्यामुळे दिवसअखेर निर्देशांक एक्क्याऐंशी अंकांची घट नोंदवत अठ्ठेचाळीस हजार त्र्याण्णव अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही आज नऊ अंकांची घसरण झाली आणि तो चौदा हजार एकशे सदतीस अंकांवर बंद झाला. चलन बाजारात आज रुपया तेरा पैशांनी घसरला. विनिमय दर प्रति डॉलर त्र्याहत्तर रुपये पंधरा पैसे राहिला.
भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात आज सुरू झालेल्या तिसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात दिवसअखेर ऑस्ट्रेलियानं दोन बाद एकशे सोळा धावा केल्या. स्टीव्हन स्मिथ एकतीस तर लॅम्बुशेन सदुसष्ट धावांवर खेळत आहे.
पुकोवस्कीनं पदार्पणातच अर्धशतकी खेळी केली. भारतातर्फे मोहम्मद सिराज आणि नवदीप सैनी यांनी एक एक गडी बाद केला. सैनीचाही हा पहिला सामना आहे. चार सामन्यांच्या या मालिकेत दोन्ही संघांनी एक एक सामना जिंकला आहे. त्यामुळे हा सामना जिंकून बॉर्डर गावस्कर करंडक कायम राखण्याची संधी भारताला आहे.
कोविड एकोणीस विरुद्धच्या लढ्यात देशानं आणखी महत्वाचा टप्पा पार केला. काल एकोणीस हजार पाचशे सत्याऐंशी रुग्ण कोरोनामुक्त झाल्यानं आतापर्यंत या आजारातून बरे झालेल्यांची संख्या एक कोटी सोळा हजाराच्या वर पोचली. रुग्ण बरे होण्याचा दर शहाण्णव पूर्णांक छत्तीस शतांश टक्के झाला आहे. सध्या सुमारे दोन लाख अठ्ठावीस हजार रुग्ण उपचाराधीन आहेत. काल वीस हजार तीनशे शेहेचाळीस नवे रुग्ण आढळले, तर दोनशे बावीस रुग्णांचा मृत्यू झाला आहे. सध्या देशातला कोविड मृत्यूदर एक पूर्णांक पंचेचाळीस शतांश टक्के आहे.
राज्यात आज तीन हजार तीनशे पन्नास रुग्ण कोरोनामुक्त झाले. तीन हजार सातशे एकोणतीस नव्या रुग्णांची नोंद झाली, तर बहात्तर रुग्णांचा कोरोनामुळे मृत्यू झाला. आतापर्यंत राज्यभरातल्या कोरोनाबाधितांची एकूण संख्या एकोणीस लाख अठ्ठावन्न हजार दोनशे ब्याऐंशी झाली आहे. यापैकी एकूण अठरा लाख छप्पन्न हजार एकशे नऊ रुग्ण कोरोनामुक्त झाले आहेत. यामुळे राज्यातलं कोरोनामुक्तीचं प्रमाण चौऱ्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याहत्तर शतांश टक्के झालं आहे. राज्यातल्या कोरोना बळींची एकूण संख्या एकोणपन्नास हजार आठशे सत्त्याण्णव झाली असून कोरोना मृत्यूदर दोन पूर्णांक पंचावन्न शतांश टक्क्यावर स्थिर आहे. सध्या राज्यभरात एक्कावन्न हजार एकशे अकरा रुग्णांवर उपचार सुरू आहेत.
गडचिरोली जिल्ह्यात आज एकोणीस रुग्णांनी कोरोनावर मात केली. आतापर्यंत आठ हजार आठशे एक्कावन्न रुग्ण या आजारातून बरे झाले आहेत. आज जिल्ह्यात अठरा नवे रुग्ण आढळले. जिल्ह्यात आतापर्यंत नऊ हजार एकशे एकोणचाळीस रुग्ण आढळले आहेत. सध्या एकशे चौऱ्याऐंशी रुग्णांवर उपचार सुरू आहेत. जिल्ह्यात या आजारामुळे एकशे चार रुग्णांचा मृत्यू झाला आहे. सिंधुदुर्गात आज सात रुग्णांनी कोरोनावर मात केली. त्यामुळे कोरोनावर मात केलेल्यांची एकूण संख्या पाच हजार पाचशे चौऱ्याहत्तर झाली आहे. जिल्ह्यात आज चार रुग्णांचे अहवाल पॉझिटिव्ह आले. त्यामुळे कोरोनाबाधित रुग्णांची एकूण संख्या आता पाच हजार नऊशे चव्वेचाळीस झाली आहे. सध्या जिल्ह्यात दोनशे चार रुग्णांवर उपचार सुरू आहेत. जिल्ह्यात आतापर्यंत एकशे साठ रुग्णांचा मृत्यू झाला आहे. धुळे जिल्ह्यात आज नऊ कोरोनामुक्त रुग्णांना घरी पाठवलं. जिल्ह्यात आतापर्यंत तेरा हजार नऊशे शहाण्णव रुग्ण कोरोनामुक्त झाले आहेत. जिल्ह्यात आज चोवीस नवीन रुग्ण आढळले. त्यामुळे बाधितांची संख्या चौदा हजार पाचशे एकोणचाळीसवर पोचली. सध्या एकशे पंचावन्न रुग्णांवर उपचार सुरू आहेत. आतापर्यंत तीनशे अठ्ठ्याऐंशी रुग्णांचा कोरोनामुळे मृत्यू झाला आहे. भंडारा जिल्ह्यात आज सतरा रुग्ण बरे होऊन घरी गेले आहेत. भरे बरे झालेल्या रुग्णांची संख्या अकरा हजार नऊशे चौतीस आहे. आज शेहेचाळीस नवे कोरोनाबाधित रुग्ण आढळून आले आहेत. पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या बारा हजार सहाशे पासष्ट झाली आहे. सध्या चारशे बत्तीस रुग्ण उपचार घेत आहेत. जिल्ह्यात मृतांची एकूण संख्या दोनशे नव्याण्णव झाली आहे.
भाजपा नेते आमदार आशिष शेलार यांच्यावर भाजपानं आणखी एक जबाबदारी सोपवली असून नवी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीचे प्रभारी म्हणून त्यांची नियुक्ती केली आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवगड तालुक्यातल्या कुणकेश्वर चांदिलवाडी इथले आंबा बागायतदार शंकर ना नाणेरकर यांनी यावर्षीची हापूस आंब्याची पहिली पेटी विक्रीसाठी मुंबईत पाठवण्याचा पहिला मान मिळवला आहे. पावसाळ्यात आलेला मोहर टिकवून ठेवणं हे जिकिरीचं काम आहे. त्यासाठी रासायनिक औषधांची विशिष्ट मात्रा द्यावी लागते. वातावरणात सतत होणाऱ्या बदलांमुळे आंबा बागायतदार चिंतेत आहेत. पण नाणेरकर यांनी अशा परिस्थितीतही हे कौशल्य साधत हा मान मिळवला आहे. हे विशेष.
राज्य न्यायिक आणि तांत्रिक विभागाचे पोलीस महासंचालक हेमंत नगराळे यांनी आज सुबोधकुमार जयस्वाल यांच्याकडून राज्याच्या पोलीस महासंचालक पदाचा अतिरिक्त कार्यभार स्वीकारला. जयस्वाल यांची केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बलाच्या महासंचालक पदावर नियुक्ती झाल्यामुळे महासंचालक पदाचा अतिरिक्त कार्यभार नगराळे यांच्याकडे सोपवण्यात आला आहे.
राज्याच्या काही भागात आज जोरदार पाऊस पडला. नाशिक शहरातल्या सिडको अंबड परिसराला आज अचानक बेमोसमी पावसानं झोडपून काढलं. आज सकाळपासून संपूर्ण शहरात ढगाळ वातावरण आहे. दुपारी दोनच्या सुमाराला जोरदार पावसानं हजेरी लावली. त्यामुळे अनेक भागात वीज पुरवठा खंडित झाल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. सातारा शहर आणि परिसरासह तालुक्याच्या विविध भागात जोरदार पाऊस झाला आहे. अवकाळी पावसानं गेल्या बारा तासात जिल्ह्याच्या विविध भागांना झोडपून काढलं आहे. रायगड जिल्ह्यात आज सर्वत्र ढगाळ वातावरण असून दुपारी खोपोली, खालापूर आणि कर्जत या ठिकाणी सुमारे अर्धा ते पाऊण तास जोराचा पाऊस झाला. ठाणे जिल्ह्यात टिटवाळा, मांडा, कल्याण ग्रामीण भागात गेल्या अर्ध्या तासापासून जोरदार पाऊस आणि वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली आहेत. पुणे शहरासह सह उपनगरातही आज पावसानं हजेरी लावली.
येत्या दोन दिवसात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची तर विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातले तीस जिल्हे आणि पंचवीस महानगरपालिका क्षेत्रांमध्ये उद्या कोरोना लसीकरणासाठी ड्राय रन मोहीम राबवली जाणार. स्वयंपूर्ण विकास योजनेत सहकारी गृहनिर्माण संस्थांना वित्तपुरवठा करण्यासाठी राज्य सहकारी आणि जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँकांना परवानगी देण्याची विधानसभेतले विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांची मागणी. औरंगाबादच्या नामांतराच्या मुद्द्यावर चर्चेतून मार्ग काढण्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं सुतोवाच. मुंबई शेअर बाजारात आज सलग दुसऱ्या सत्रात घसरण आणि राज्याच्या काही भागात जोरदार पावसाची हजेरी. आकाशवाणीच्या बातम्यांसह जगभरातल्या बातम्या तुम्ही ट्विटरवर A I R news underscore Mumbai या हँडलवरही दिवसभर पाहू शकता. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
नमस्कार.